आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. हॅलो, आपण इंग्रजांप्रमाणे हॅपी बर्थडे करतो. तर आता आपण संस्कृतमधनं त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. मी एक वाक्य बोलेन, त्याच्यानंतर तुम्ही ते बोलायचं. असं करत आपण शुभेच्छा देऊया सगळे मिळून. सुदिनम सुदिनम जन्मदिन तव,
सुदिनं सुदिनं जन्मदिवस.
भवतु मंगलम जन्मदिनम,
भवतु मंगलं जन्मदिनं.
विजयी भव सर्वत्र सर्वदा,
विजयी भवत सर्वत्र सर्वदा.
भवतु मंगलम जन्मदिनम,
भवतु मंगलं जन्मदिवस.
आरोग्य धन संपदा लभेत,
आरोग्य धन संपदा वेदव.
भवतु मंगल जन्मदिनम,
भवतु मंगल जन्मदिनं.
जीवेते शरदा शतम शतम,
जीवेते शरदा शतं शतं.
भवतु मंगलम जन्मदिनम.
भवतु मंगलं जन्मदिनं.
वाढदिवसाच्या तुमच्या हार्दिक शुभेच्छा.
निधी, कुठे आली तू?
आपण वाढदिवसाला आलो आहोत.
काय बोल, तुम्हाला कसं वाटतंय आमच्यामध्ये येऊन? अरे, ती कमेंट सांगते ना रे, नवीन पोरगी आले का आपल्या.
नवीन नवीन मेंबर.
मज्जा आली तुम्हाला? इथंच राहा. तुम्हाला काय बोलायचंय?
काय नाही.
तुम्ही कोणाच्या बड्डेला आला?
नो कमेंट्स.
तुम्ही कोणाच्या बड्डेला आला?
ना क्रिशिव.
हाय गाय, केक खायला या.
त्याच वेळेत आमच्या इथे बिग बॉसचा एपिसोड होणार आहे, कृपया करून यावे. इन्व्हिटेशन तुम्हाला देते.
जेवायला या. जेवण झालं का?
जेवण झाल्यावर.